युवा सेना अध्यक्ष शिंदे गटाचे वास्तविक पाहता ऐन टाईम वेळेला त्यांनी YB form देऊन सारिकाताई करपे यांना त्या ठिकाणी संधी दिली. आज शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना तिकीट घड्याळाचं होतं सारिकाताईंना, परंतु बापूसाहेब शिंदेंनी त्यांना त्या ठिकाणी तिकीट देऊन त्यांना ते एक फार मोठी संधी त्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून दिलेली आहे. शिंदे साहेबांकडून जाणून घ्या की भविष्य काळामध्ये आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने या भागाचा विकास होईल किंवा आपल्या मनामध्ये या भागातले व्हिजन काय असेल भविष्य काळात.
आता या ठिकाणी आपण तुम्ही पाहिले की तळेगाव रांजणगाव सांडस जिल्हा परिषद गटाच्या तिन्ही उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती उभे राहिले. ते राष्ट्रवादीचे पहिल्यापासून काम करत होते. राहुलदादा करपे असतील किंवा राहुलदादा रणदिवे असतील किंवा चेतनाताई ढमढेरे देखील शिवसेनेचं ठाकरे गटाचं काम करत. यांचं म्हणजे काम मी प्रामुख्याने सोशल मीडियातून पाहत होतो. राहुलदादांचं काम स्वखर्चातून रोडचे लोकांना कामं करून देणे, शेतीत जाण्यासाठी रोड करून देणे किंवा आपण पाहिले की त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन वगैरे किंवा कोणाला अडीअडचण आली, ॲक्सिडेंट झाला तर अर्ध्या रात्रीला स्वतः धावून जाणे. मी त्यांच्यावर बारीक नजर ठेवून होतो. अतिशय तालुक्यामध्ये चांगलं काम करणारा हा राहुलदादा करपे यांना देखील म्हणजे मला अचानक त्यांनी मला फोन केला. तशी आमची फार जुनी दोस्ती आहे. त्यांना मी सांगत होतो पहिल्यापासून की तुम्ही धनुष्यबाणावरती काम करा, कारण की एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्ही पाहिले प्रामुख्याने की या ठिकाणी विधानसभेवरती मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजनेमुळं आज विधानसभेत जेवढी सीटं आली की समोरच्यांना विरोधी पक्ष नेता देखील राहिलेला नाही. त्यामुळं शिंदे साहेबांचा अनाथांचा नाथ ही भूमिका त्यांना परफेक्ट बसते. त्या पद्धतीने आज या ठिकाणी जिल्हा परिषद गटातून आता देखील आपण पाहतोय या ठिकाणी की पूर्ण गाव 100% एकीने काम करते. असं म्हणजे जर पूर्ण तालुक्यात जरी पाहिलं तर असं तुम्हाला 100% एकीने गाव काम करताना कुठेही तालुक्यामध्ये दिसणार नाही. पण राहुल दादांच्या माध्यमातून हे गाव पूर्ण 100% एकत्र काम करते आणि धनुष्यबाणाला या ठिकाणी 100% मतदान होणार यातली कुठलीही शंका नाही. आणि भविष्यात देखील
आता आपण तीन उमेदवार घेऊन मुंबईला गेले एकनाथ शिंदे साहेबांकडे, कारण तसं पाहिलं तर एकनाथ शिंदे साहेब आता त्यांचे 40 आमदार आहेत विधिमंडळामध्ये आणि विधिमंडळामध्ये अनेक पंचतांग प्रश्न उपस्थित करून त्यांनी लाडकी बहीण योजना असेल सर्वसामान्य लोकांना घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहे आणि अन्नदानांना त्यांना म्हणलं जातं. परंतु तुम्ही जे तीन उमेदवार घेऊन मुंबईला गेले तर शिंदे साहेबांनी आपल्याला काय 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 कानमंत्र दिला किंवा काय सांगितलं त्या ठिकाणी?
शिंदे साहेबांनी आवर्जून त्यांना आम्ही सांगितले, या ठिकाणी आजपर्यंत शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती कधी कुठलाही उमेदवार आजपर्यंत निवडून आलेला नाही.
पण त्यांनी ह्या राहुलदादांचं काम असेल किंवा चेतनाताईचं असेल किंवा राहुलदादा रणदिवेंचं काम, त्यांना आम्ही पूर्ण पार्श्वभूमी समजून सांगितली. आम्हाला 5 ते 10 मिनिटं साहेबांनी दिली होती. या निमित्तानं साहेबांनी सांगितलं की आवर्जून सांगितलं की आम्ही एक अपक्ष आमदार म्हणून शरददादा सोनवणे जुन्नरचे आमदार ज्या वेळेला ते निवडून आले, त्यांचा रिझल्ट लागला, त्यावेळेला त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये त्यांना पाठवून त्यांना हेलिकॉप्टरमध्ये नेलं होतं. तशाच पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, या ठिकाणी जर हे तिन्ही उमेदवार 100% निवडून येणार यातली कुठलीही शंका नाही, पण त्यांना देखील आपल्याकडे घेऊन जाताना सत्कार करताना त्यांना हेलिकॉप्टरमध्येच तुम्हाला तिथे नेऊन सत्कार करायचा आहे. साहेबांनी देखील मोठ्या मनाने 100% मी माझं हेलिकॉप्टर पाठवून या तिन्ही उमेदवारांना सत्कारासाठी माझ्याकडे घेऊन जाईल या निमित्ताने त्यांनी आम्हाला तो शब्द दिला. आणि दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी ज्या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला भविष्यात कुठलीही विकास कामे लागेल त्या विकास कामाला मी 100% तुम्हाला सपोर्ट करीन, यात कुठलीही मला शंका वाटत नाही. आणि 100% साहेब बोलल्याप्रमाणे काम करून दाखवतात, कारण की तुम्ही साहेबांची पार्श्वभूमी पाहिली असता साहेब जरी रात्रीचं जरी कुठलंही काम जरी असेल, म्हणजे जिल्हाधिकारी असू द्या किंवा कलेक्टर असू द्या, म्हणजे SP असू द्या किंवा हॉस्पिटलचं कुठलीही काम असेल तर साहेब कधी घड्याळ बघून फोन करत नाही. रात्री अर्ध्या रात्रीला देखील साहेबांना जर कार्यकर्ता जाऊन जर सांगितलं की 100% हा ही मला अडचण आहे, तर 100% साहेब ते काम करतात, यात कुठलीही मला शंका वाटत नाही.
आता मध्ये एक पेपरला बातमी आली की शिवाजीराव आढळराव शिंदे गटामध्ये येणार आहे. बातमी योग्य आहे, खरी आहे?
आता ते वरच्या लेवलला आहे, ते त्यांची गाठी भेटी, ते 100% काय खरं असेल तर ते आम्हाला एवढ्या वरच्या लेवलचं
पण एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, कारण शिरूर तालुका जसा पाहिला पवार साहेबांना मानणार आहे, पण खालून वरपर्यंत ग्रामपंचायत सोसायटी असेल आणि अनेक पद्धती शिंदे एवढी आपली ताकद नाही का? भविष्य काळामध्ये एक फार मोठं आव्हान आहे आणि या ठिकाणून निवडून आणायचं म्हणजे तुमच्यापुढे जिल्हाध्यक्ष या नात्याने फार मोठं आव्हान आहे. तुम्ही कशा पद्धतीने रणनीती आखून किंवा मतदार राज्यापर्यंत कोणत्या भावनेतून जाणार किंवा कशा सभा आपण घेणार, कोणाकोणाचे घेणार, काय सांगणार?
पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की राहुल दादा करपे यांचं काम आम्ही म्हणजे मीडियाच्या माध्यमातून काय काय कामं केली, साहेबांपुढं त्यांचा पूर्ण कामं दाखवली साहेबांना. साहेबांनी आवर्जून साहेब देखील एवढे खुश झाले राहुल दादा की त्यांना थोड्याच दिवसात हे इलेक्शन झाल्यानंतर 9 तारखेच्या नंतर राहुल दादा या तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून ते होणार आहे, यातली आम्हाला शंका वाटत नाही. दुसरी गोष्ट, कामाचं तुम्ही आता हे सांगताय सर्व 100% या जिल्हा परिषद गटातली 100% काम होते, यातली मला देखील आणि राहुल दादा देखील स्वतः त्या ठिकाणी साहेबांबरोबर बोलताना राहुल दादा रणदिवे देखील होते आणि चेतनाताई ढमढेरे होत्या, यांच्यासमोर साहेबांनी शब्द दिलाय जी तुम्ही कामं आणसाल ती 100% आम्ही करू.
या ठिकाणी राहुलदादा करपे आहेत, वास्तविक पाहता त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदला आता उमेदवार आहेत सारिकाताई करपे म्हणून. या भागामध्ये फार मोठं तरुणांचं फार मोठं संघटन गेले 4-5 वर्षापासून राऊतांच्या माध्यमातून सातत्यानं शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, सर्वसामान्य घटकांना न्याय देण्याचं काम, माझ्या शेवटच्या झोपडीत सुद्धा सुखाचे दोन घास मिळले पाहिजे भूमिका दादांनी सातत्याने घेतलेली. अनेक मित्रपरिवार दादांनी जोडलेला आहे. मगाशी भाषणाच्या माध्यमातून दादा भावनिक झाले. एवढी लोकं पाहिल्यानंतर दादांचं त्या ठिकाणी ऊर भरून आलं. दादांनी या ठिकाणी मी विचारू इच्छितो की दादा, आपल्याला वास्तविक स्वप्न आपलं होतं जिल्हा परिषद सदस्य व्हायचं, पण ते स्वप्न काळाने हिसकून घेतलं. आपल्या मिसेसला त्या ठिकाणी भेटलेले. उद्याच्या काळामध्ये आपल्या माध्यमातून या गटामध्ये कोणकोणत्या योजना, ज्या सरकारी योजना असतील, त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे? कारण आपल्या बापूसाहेब शिंदे सारखा एक चांगला सक्षम माणूस आपल्या पाठीमागे उभा आहे, तर दादांना विचारू इच्छितो का कशा पद्धतीने काम करणार?
खरं तर टाकळी भीमा हे गाव माझं आहे आणि प्रभू रामचंद्रांची ही भूमी आहे. या भूमीमध्ये आज खरं तर मी धनुष्यबाण या चिन्हावर माझ्या पत्नीला उभं केलेलं आहे. आज राहुलदादा रणदिवे असतील, एकनाथभाई ढमढेरे असतील, सारिका करपे असतील, हा एक पॅनल शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचे मार्गदर्शक बापूसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहोत धनुष्यबाण या चिन्हावर. खरं तर इथून मागच्या काळामध्ये सुद्धा गेल्या 5 वर्षामध्ये आमच्याकडे कुठल्याही पक्षाचा निधी नसताना किंवा कुठल्याही पक्षात काम करत असताना सत्ता नसताना सुद्धा आम्ही सगळं काय गोरगरिबांच्या अडीअडचणीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. मित्रांचं अनेक संघटन केलं, या गटाला न्याय देण्याची भूमिका आम्ही ठेवलेली आहे. अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या असू द्या, आरोग्याच्या असू द्या, या गटाचे असू द्या, त्या ठिकाणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये एवढंच सांगतो की ही जिल्हा परिषदची निवडणूक निश्चितपणे आम्ही जिंकणारच आहोत आणि तिथून पुढच्या काळामध्ये आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही शब्द दिला आहे, काही झालं तर 9 तारखेला तुमचा वाढदिवस आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे, हे तुम्हाला गॉड गिफ्ट असेल की या तळेगाव रांजणगाव सांडस जिल्हा परिषद गटामध्ये हा संपूर्ण जिल्हा परिषद गट हा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पुढील काळामध्ये काम करेल आणि तो विजयी देखील होईल.
या ठिकाणी तसं पाहिलं तर आपल्या फार पुढं तगडं आव्हान आहे पुढं, कारण एका बाजूला बापूसाहेब पठारेंची मुलगी आहे त्या आणि दुसऱ्या बाजूला विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत. दोन्ही बी मातब्बर लोक आहेत आणि आपण पाहिलं कुठली पार्श्वभूमी आपल्या कुटुंबाला नाही आणि आपल्याला नाही आहे, तर एवढी मोठी शक्ती पुढं आपलं एक फार मोठं आव्हान आहे. कशा पद्धतीने आपण आव्हान पेलणार किंवा आपल्या भविष्य काळातली प्रचार यंत्रणा कशी असणार?
खरं तर माझा मायबाप जनतेवर फार विश्वास आहे, मी केलेल्या कामांवर माझा विश्वास आहे. त्यामुळं कुठलीही बलाढ्य शक्ती जरी असली तरी मला विश्वास एवढाच द्यायचा आहे तुम्हाला सगळ्यांना की काही झालं तर ही निवडणूक आम्हीच विजयी होणार आहोत. तीनच्या तीनही उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे विजयी होतील, हाच या ठिकाणी विश्वास मी तुम्हाला सर्व मायबाप जनतेला देतो आणि त्यामध्ये कुठलीही शंका मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न की जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आपल्या मनात असं कोणतं स्वप्न आहे की आपल्या मनात ठेवलेले की जिल्हा परिषद सदस्य मी झाल्यानंतर की हे निश्चित आहे मी मार्गी लावणार असं काम आपल्या मनातलं कोणतं काम आहे एखादं?
खरं तर मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की माझी मायबाप जनता ही मी माझ्या कुटुंबासारखी इथून मागच्या काळामध्ये जपलेली आहे. त्यामुळं एक काम सांगू शकत नाही तुम्हाला, परंतु या जिल्हा परिषद गटामध्ये जेवढ्या बी अडचणी असत्या त्याचं सर्व समस्यांचं एकच उत्तर असेल, ते म्हणजे राहुलदादा करपे आणि संपूर्ण आमचा पॅनल.
या ठिकाणी अजितदादांच्याबद्दल शेवटची आपली काय आठवण आहे? कारण ते बी शेवटच्या क्षणापर्यंत आपण अजितदादांचे विचार मानत होते.
खरं तर
एक शेवटचा प्रश्न.
आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची आम्ही माणसं आहोत. आदरणीय स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे साहेबांच्या विचाराची आम्ही माणसं आहोत. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेन, अजितदादांच्यावर प्रेम करणारा एक धाडसी नेतृत्व आणि आम्ही त्यांच्याकडे बघून राजकारण इथून मागच्या काळात केलेलं आहे. आज खरं तर संघटना बांधण्यामध्ये आम्ही पुढे येऊन काम केलं, दादांच्या बरोबरही काम केलं, त्यानंतर आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षातही काम केलं पक्ष विलिनीकरण झाल्याच्या नंतर. परंतु दोनही माणसांवर तेवढीच निष्ठा आमची होती. परंतु राजकारणाची समीकरणं बदलण्याच्या नंतर आदरणीय आमचे नेते बापूसाहेब शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर ही निवडणूक आम्ही आता लढवणार आहोत.
यानंतर दादांचा काही मतदार हे होईल का, काय सहानुभूती होईल का दादांच्यामुळे काय?
खरं जर सांगायचं म्हटलं की दादांनी हे काम करणारे नेते होते आणि त्यांना काम करणारी माणसं आवडतात. त्याच्यामुळं आम्ही येथून मागच्या काळामध्ये काम करून जनतेला दाखवलेलं आहे. त्यामुळं मला विश्वास आहे जनता काम करणाऱ्या माणसालाच निवडून देते.
या ठिकाणी हे होते राहुलदादा करपे आणि बापूसाहेब शिंदे यांनी चंग बांधलेला आहे. 100% जिल्हा परिषद ही निवडणूक आम्ही जिंकणार आहे. बापूसाहेबांनी स्वतः त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये भगुमय वातावरण निश्चित होणार आहे. आणि या ठिकाणी कवठेयामाई गट असेल किंवा आपला इथला गट असेल, या प्रत्येक ठिकाणी जे ज्या ठिकाणी धनुष्यबाणावरती उमेदवार उभे आहेत त्या ठिकाणी 100% निवडून आणण्याचा चंग त्या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी बांधलेला आहे. घोडं मैदान आता जवळच आहे, पाहूया. धन्यवाद. निलेश जगताप.